नमस्कार, जोडी सासू सुनेच्या या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपले बाप्पा येऊन झालेत पाच दिवस आणि आपण दरवर्षी लक्ष्मी आल्या ना गौरया, त्यांच्या दुसऱ्या दिवशी त्यांचं जेव्हा लक्ष्मी पूजन असतं त्या दिवशी आपण ना त्यांना प्रसाद करीत असतो, म्हणजे पुरणपोळीचं नैवेद्य. तर यावर्षी लक्ष्मी उशिरा आल्या आणि त्याच्यामुळे आज पाचवा दिवस आहे. मग आज आपल्याला बाप्पांसाठी पुरणपोळी करायची. तर आपल्याकडे जर कोणी पाहुणे आले तर आपण कसं त्यांना वेगवेगळं जेवण करतो, तसं बाप्पाला रोज तर आहेच आहे, पण आज खास पुरणपोळी करणार आहे आपण बाप्पांसाठी. तर चला तुम्ही पण आपण सगळेजण करू पुरणपोळी बाप्पासाठी. तर आपल्या सुनबाई आणि मी आम्ही दोघी पण ना मस्त अशी पुरणपोळी करणार आहेत. चला आपण घेतल्यात पोळ्या करायला, पण असं झाले ना आमचा गॅस संपलेला आहे. आमचा गॅस काय अजून भरून मिळणार नाही, तर आमचा सगळा स्वयंपाक असं चुलीवरच चाललेला आहे. आणि आमच्याकडं आता मी सांगितलं ना डीपी जळाली, त्यामुळं लाईट पण नाही आहे. वाटण पाट्यावर, स्वयंपाक चुलीवर. तर समजा एकच टाकी असल्यामुळं दोन दोन टाक्या असल्यावर आधी एक आणून ठेवता येते, तशी एकच टाकी असल्यावर संपेल तेव्हाच भरून आणायची. त्यामुळे गॅस काय मिळालेला नाही. तर उद्या सकाळी गॅस मिळणार आहे. मग आज आपण पोळ्या करतोय. तर आता सगळा स्वयंपाक आपला चुलीवरच चाललेला आहे बघा. तर सुनबाईने बघा खोबरं कसं चुलीत भाजून घेतलंय आणि कांदे पण भाजायला घातलेत चुलीमध्ये. बघा कांदे कसे भाजलेत, खोबरं भाजले. आणि आता आपल्याला हे वाटणचं पाट्यावरच वाटावं लागणार, कारण लाईटच नाही आहे. आज चार दिवस झाले आमच्याकडे लाईट नाही आणि गावाकडे अशा गोष्टी सतत होतात. आपण ना वाटण काढलेलं आहे आता आणि त्यासाठी खोबरं चुलीत भाजलेलं आपण पुन्हा त्याचे बारीक तुकडे केले. कांदासुद्धा आपण ना चुलीत भाजलेला आणि आता तो परतलाय. आणि धनं, थोडंसं तांदूळ, लसूण, कोथिंबीर आणि हे खसखस आणि आल्याचा तुकडा. आणि तोपर्यंत आपण ना गूळ घेतलाय मी आता बारीक चिरून घेतलाय. आपल्याला पुरण परतायचं आहे, आपलं पुरण शिजून तयार आहे. तर हे पा पुरण पण येळून घेतलंय मी, त्यातलं पाणी काढलंय आणि आता आपण पुरण परतून घेऊया. तर यामध्ये आपण ना पुरण परतून घेऊ आणि हे डाळ ना आमटीसाठी वाटणात घालणार आहे आपण. तर आपण ही बडीशेप आणि हा हे सुंठचा तुकडा घेतलेला आहे. आता आपण तो पाट्यावरती चांगला वाटून घेऊ. त्यामध्ये आपण हा गूळ घालणार आहे. नाही व्हायचे टाक.
चला आता ना आपण मेथीची भाजी करून घेऊया. नैवेद्य म्हटलं ना की मेथीच्या भाजीशिवाय नैवेद्य गोड दिसतच नाही. भाजी, भजी, पोळ्याची आमटी, पोळ्या आणि आमटी भात. आमच्याकडं ना लाईट नसल्यामुळं रात्री अंधार होता, त्यामुळे माझं दूध ओतू गेलं चुलीवरती. कसं असतं ना, संध्याकाळची लाईट नसल्यावर आणि ते पण बाहेर स्वयंपाक करायचा म्हणलं की लय अवघड. असं दिवसा काही वाटत नाही, पण लाईट नसल्यावर अवघडच. मस्त अशी मेथीची भाजी करून घेऊया. तर ना मेथीची भाजी जर आपण नैवेद्याला केली ना तर त्यात शेंगदाण्याचा कूट नाही घालत, अगदी मिरची लसूण एवढंच घालायचं. तर मी फक्त तेच घातलं आहे नैवेद्याला, शेंगदाण्याचा कूट नसतो घालायचा किंवा कांदा डाळ. तर चला आपली भाजी आता होईलच. सर चला आता ना आमटी टाकून घेऊया. आपण ना लसूण थोडा थोडा असा फोडून घेतलाय बघा, कढीपत्ता. बाय आणाय पाहिजे.
झाल्या बाई पोळ्या. मगाशी पाऊस यायला लागला होता, म्हणलं आता लय पाऊस येतो काय नाही, पण झाल्या. चला आता अजून भजी करायची, कुरडे पापडी तळायची. झाले. निर्मला, हे भरग कागदामध्ये एखाद्या प्लॅस्टिकच्या पिशवीत, म्हणजे हे नाही व्हायचं, सादळायचं नाही. निर्मला, भरला का ग निवद?
हा.
हा, चल बाप्पाला निवद दाखवायचं आहे.
हा, झालं बाप्पासाठी ताट.
बघा, पुरणपोळीचं ताट केलंय. बर, कसा झाला व्हिडिओ नक्की सांगा मला. आप- आपल्या बाप्पासाठी पुरणपोळीचं ताट. चला चला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला.